नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी आलेलो आहे श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आणि आज आदत दिवसाचं भव्य दिव्य असं मैदान आहे आणि ह्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आलेले ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, संघर्ष योद्धा महिब्या पण आता फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि महिब्याला बघायला पण आज भरपूर प्रेक्षक मंडळी आज फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आलेले आहे. आज खूप मस्ती करताना दिसतोय महिब्या, रुस्तम हिंद केसरी महिब्या आज फॉर्च्युनरच्या मैदानात दाखल.
मग कपडे बिपडे नको का तिकडे काय नमस्कार नमस्कार.
सर नमस्कार, कधी आले?
रात्री चालू आहे.
रात्री आले का? मित्रांनो नाव काय?
Maharashtra champion cocktail
Cocktail, Maharashtra champion cocktail मुळशीकरांचा ना, मावळ मुळशीचा कॉकटेल पण आज मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो, फॉर्च्युनर मैदानामध्ये.
मावळ मुळशी
दुसऱ्यामध्ये पाळणार ना?
दिवसामध्ये.
चालतंय, शुभेच्छा.
दादा काय नाव आहे याचं?
दिमागराव दिमागराव चंचळी, कोरेगाव चंचळी,
कुठून? चंचल. अं, कोणत्या आदतमध्ये का दुसऱ्यामध्ये? बा दुसऱ्यामध्ये का?
दुसऱ्यामध्ये.
दुसरा आहे का?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा पण आज फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आहे, दाखल झालेली आहे आणि पिस्टनची दावण आलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणती कोणती आजच्या सगळी बैल?
हो, आज चार बैल आले. सोन्या तो, हा तो सोन्या, तो मोठा पिस्टन, तो मल्हार, हा, आणि तो छोटा पिस्टन.
सोनं आहे का तो? हां, मोठा पिस्टन. हा मल्हार आहे का? छोटा पिस्टन. चालतंय, धन्यवाद. दादा नमस्कार. काय नाव आहे? नाव काय?
काय नाही आता तसं.
दादा नमस्कार. नाव काय आहे तो?
त्याचं हिरो हिरो.
हिरो का?
हां,
कुठला आहे?
ह्यो पालवे साहेबांचा.
गाव कोणतं?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर. आदत का दुसरा आहे?
आदत आहे, आदत.
आदत आहे ना. दादा काय नाव आहे याचं? सूर्या. कुठला आहे काय? मांगडेवाडी. मित्रांनो, मांगडेवाडीकरांचा सूर्या पण आज फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दाखल आहे. संग्राम का? शिरवड्यांचं शिरवडेकरांचा संग्राम पण आज फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. पलीकडचं. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणकोणते आणलेत बैल आज?
आज संग्रामन बाजी.
संग्रामन बाजी. हीच गाडी पळणार आहे कसं?
नाही नाही, पैरा आहे.
पैरे आहे ना? आदत दुसरा हा कसा आहे? आदत आहे का दुसरा?
आदत आहे.
पलीकडचा चौसा आहे.
तो चौसा आहे.
चालतंय, धन्यवाद.
दादा कुठून आहे?
मुळशी तालुका.
मुळशी. काय नाव आहे? मल्हार. आदत आहे का?
नाही, दुसरं.
दुसरा. आज कोणकोणते आणल्यात?
बलमा, जुगनू, अं, सुंदर, बाजी आहे.
सुंदर. चालते, शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
पाच मिनिटात फोन करतो. मित्रांनो, सासवडचा सोन्या पण आज अ, मैदानामध्ये दाखल झालाय. दादा, सोन्या आहे का सासवडचा?
हो. हो.
आदत का दुसऱ्यामध्ये?
आदत मध्ये.
आदतमध्ये पळणार आहे मित्रांनो.
हो हो.
बाजा. दादा कुठला आहे?
बारामती.
बारामती. आदत का दुसरा? दुसरा ना. मित्रांनो, बारामतीकरांचा राजा पण आ- बाज बाज बाजा पण आज अ, मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
बाजी बाजी.
एकच आणलेला आहे?
एक ते.
तो आहे का?
ते पायरा.
त्याचं नाव काय? लक्षा. पाटघरकरांचा लक्ष पण आज आलेला आहे फॉर्च्युनर मैदानामध्ये. मित्रांनो, कधी आलते? रात्री आलते का?
हो, रात्री.
दादा, काय नाव आहे याचं?
थार ना.
थार. कुठलं आहे?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. कधी निघाले होते काय?
काल निघालो.
काल निघाले. आदतमध्ये का दुसऱ्यामध्ये?
दुशामध्ये.
दुसऱ्यामध्ये पाळणार आहे. दुसरा आहे का? पायरा कुठला आहे? इथलाच आहे का?
आसनगावचा सुंदर आहे.
चालतंय. किती नंबरमध्ये पाळणार?
कन्फर्म नाही.
कन्फर्म नाही अजून ना? चालतंय, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय नाव आहे?
राजा.
राजा. कुठला?
बुलढाणा.
बुलढाण्याचा राजा पण आज फॉर्च्युनर मैदानामध्ये आलेला आहे. कधी आले होते काय? का इकडेच आहे?
आम्ही काल आलो.
काल आले का? चालतंय, तुम्हाला शुभेच्छा. कॉकटेल बरोबर आहे आज. दादा, आपलं आहे का? काय नाव आहे याचं? बादल. कुठं आहे? इस्लामपूर. आदत का दुसरा? आदत. कधी आले होते?
काल रात्री आलो.
रात्री आले का?
किती आणलेत बैल आज? एकच आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शुभेच्छा म्हणलं. दादा काय नाव आहे वयाचं? नाव काय? जराचा लकी. आदत आहे मित्रांनो, जराचा लकी पण आज फॉर्च्युनर मैदानामध्ये आदतमध्ये पाळणार आहे. दादा नमस्कार,
नाही यांचे कासर कासर
काय नाव आहे?
बाळ्या.
कुठला?
खंडचा.
खंडचा. खंडसकरांचा हिंद केसरी बाळ्या पण आज फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दाखल झालाय. आदतमध्ये पळणार का दुसरा?
हो, आदत मध्ये.
आदतमध्ये. कधी आले होते? रात्री आले का?
रात्री झालं.
पलीकडचं वासरू आहे का?
नाही नाही, दुसरं वासरू.
आपण फक्त एकच आणला.
एकच आणलं.
हा.
दादा नमस्कार, काय नाव आहे याचं? मल्हार. कुठला? कधी आले होते? इकडंच आहे का बैल? आदतमध्ये का दुसऱ्यामध्ये पण? आदतमध्ये. मित्रांनो, जालन्याचा मल्हार पण आज फॉर्च्युनर मैदानामध्ये आलाय. दादा शुभेच्छा तुम्हाला.